सभापती महोदय, सभापती महोदय, एक दुसरी योजना सांगितली प्रोत्साहनपर.
अहो, तुम्हाला देतो ना.
जो रेग्युलर शेतकरी भरतो त्याला 25,000 रुपये किंवा 25% हे प्रोत्साहन देणार आहे. एका माझ्या भावाकडे 1 लाख रुपये आहे, कर्ज आहे. नाही, त्याच्याशिवाय समजणार नाही. नाही, तुम्हाला समजणार नाही साहेब. हा विषय क्लिष्ट केलाय तुम्ही, क्लिष्ट केलाय सरकारने.
ऐका जरा त्यांचं.
माझ्या एका भावाकडे ऐका, 1 लाख रुपये कर्ज आहे, 1 लाख, मी फक्त 1 लाख उदाहरण देतो. जर त्याने 1 लाख रुपये कर्ज भरले नाही तर त्याला 25,000 मिळणार नाही. म्हणजे तो इमानदार आहे, रेग्युलर आहे, त्याला काही देणार नाही सरकार. जरा गणित बरोबर करा. मी काय, अरे काय माझा हे सभापती महोदय, मी भाऊ शब्द याच्यासाठी वापरला तुम्हाला समजण्यासाठी, उदाहरणासाठी. नाही तर माझे भाऊ फार मेहनती आहेत. मेहनत कसं आहे त्या मी कान धरतो, पण मी उडान टप्पू आपण काढून टाका, पण उदाहरण दिलेलं बघा आपल्याला जड जाईल एवढं सांगतो. धन्यवाद.